हॅलो गाईज, चला मी काय म्हणते, मला एक प्रश्न पडला आहे की तुम्ही मला खूप भरपूर सपोर्ट करता माझ्या यूट्यूब चॅनलला, लाईव्हमध्ये असू द्या, ब्लॉगमध्ये असू द्या, शॉर्ट कमेंटमध्ये असू द्या, शॉर्ट्सच्या व्ह्यूमध्ये असू द्या किंवा शॉर्ट्समध्ये, all and all and all सगळ्यामध्ये भरपूर सपोर्ट करता आणि खरंच त्यासाठी मनापासून धन्यवाद. पण आज मला तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तर I hope की तुम्ही मला नक्की सपोर्ट कराल. कराल ना? मला नाही वाटत तुम्ही सपोर्ट कराल, तरी पण मी तुमच्यासमोर मदतीचा हात मागते. सो मला सगळ्या भावांकडून अपेक्षा आहे की कुणीही मला डिनाय नाही करणार, सगळेजण मला मदतीचा हात देणार, कारण आज परिस्थितीच अशी आहे की मला तुमच्या मदतीची खूप गरज आहे. तर please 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 all of you सगळ्यांनी थोडी थोडी का होईना मदत करा आणि सगळं सोयीस्कर होऊ द्या. तर सांगू का, <laughs> मला सांगताना पण छान वाटत नाही आहे किंवा तुमची मदत मागताना बिलकुल छान वाटत नाही आहे, कारण मी सगळ्यांचा विचार करून हे ठरवलं आहे की तुमची मदत मागायची की नाही मागायची. सो पण आता असं होतं आहे ना की मला तुमच्या मदतीशिवाय पर्याय नाही आहे. तर बघा,
<laughs> No, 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 no.
दिवाळीची साफसफाई काढलेली आहे, कारण आता नवरात्रामध्ये केलं तेच केलेलं असतं, नंतर मग ते घटस्थापना झाल्यानंतरही जास्त वेळ मिळत नाही आणि कुठंच काही करायला मिळत नाही. त्यामुळे ना आताच करावं लागतं जे काही करावं लागतं ते. त्यामुळे ना मला काही सुचून नाही राहिलं, मला काही वेळ मिळत नाही आहे लाईव्ह घेऊन आणि व्हिडिओ बनवून गरब्याच्या प्रॅक्टिसला जाऊन मला काहीच वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे ना मला आता तुमच्या मदतीशिवाय पर्याय नाही आहे. सो मला हे सगळं आवरायचं आहे. ही एवढी मोठी जी रॅक आहे ना, हे बघा, एक तर हिचा एकच पल्ला ओपन होते, धडधड काम पण इथं करू शकत नाही आहे. आणि हे असं सगळं सामान अस्ताव्यस्त झालेलं आहे. हे सामान सगळं मला आवरायचं आहे आणि मला यामध्ये तुम्हा सर्वांची खूप मदत हवी आहे. तर प्लीज कोणीही न लाजता, न मनात कुठलाही संकोच न करता सर्वांनी मला या सगळ्यांमध्ये मदत करावी अशी विनंती करते मी तुम्हाला. कारण हे बघा, नंतर याच हंडीमध्ये मी तुम्हाला पार्टी देईल वाटल्यास. दिवाळी झाल्यावर याच हंडीमध्ये आपण पार्टी करूयात, पण आजच्या कंडिशनला हे सगळं आवरणं खूप जरुरी आहे.
एवढा सगळं आवरायचं आहे ना खूप. बाकी कडलं मी तर आवरलं आहे, बट आता हे त्यानंतर ह्या किचनच्या ट्रॉल्या ज्या आहे ना, या ट्रॉल्याच्या खाली खूप धूळ साचलेली आहे आणि ते निघत नाही आहे. याचे जे ब्लॉक्स आहे ना, हे याचे हे काढता येत नाही आहे मला, ट्रॉल्या बाहेर पण काढता येत नाही आहे आणि साफ पण करायचं आहे खालचं. नाही केलं तर ओरडा बसेल. आणि खूप काढायचा प्रयत्न केला मी, पण निघून नाही राहिलं. त्यामुळे तुमचीच आता एक लास्ट मदतीची होप आहे की तुम्ही सर्वांनी मला मदत करावी या सगळ्यामध्ये. यो इथे पण खूप पसारा आहे, हा पण पसारा थोडासा क्लीन करायचा आहे. निहारिकाचं तर काही विचारू नका, हे खेळभांड्याचा बॉक्स आहे आणि कुठं पण पडलं असू शकते. सो आणि हे सोफ्याची वगैरे थोडीशी डस्टिंग क्लिनिंग करायचं आहे. बस एवढूसच काम आहे, म्हणजे तुमच्यासाठी. तुम्ही सगळे जर आले तर एवढूसच आहे. मी जर एकटी करत बसली तर माझे छोटू छोटूसे हात किती काम करणार. सो प्लीज I hope की सर्वांनी यावं आणि मला मदत करावी. त्यात ह्या दोघांचा पसारा वाढला आहे. हे दोघं बघा ना किती हे करून ठेवतात पसारा बघा. यांची शी न सू, यांचं खाणं ना पिणं. हा एकटा होता, ही याला सोबतीन पण घेऊन आले आता. काही नाही, काही सलामी नको ठोकूच राजा, खूप पसारा करून ठेवता दोघंही. सो अशा प्रकारे मला घर आवरायचं आहे, तर लवकर या. त्यातल्या त्यात नाही का यो छोटा प्राणी बघा, हे असल्या छोट्या छोट्या प्राण्यांना पण मला सामोरं जावं लागत आहे. भरपूर असे होते, मी हटवले आणि अजून आहे थोडेफार. सो हे बघा, हे बघा कसे चालत आहे. सो या रे पटापट मला हेल्प करा पटापट. यो बघा, यो बघा. या एरियाचं वावरण्यात जास्त काम पडत नाही, त्यामुळे खूप जास्त हे झालं आहे. आणि गावी जेव्हा जातो ना आम्ही तेव्हा जास्त प्रमाणात होता ते. तुम्ही हे प्राणी बघितलेच आहे कसे माझे मागे पडलेले आहेत. या प्राण्यांचा विचार करून तरी विचार करा की मला तुमची गरज आहे आणि पटकन धावत या सर्वांनी. कराल ना मदत? खरंच मला बिलकुल छान नाही वाटत आहे हे सगळं बोलताना, पण पर्याय नाही माझ्याकडे. मला मदतीची खूप गरज आहे. प्लीज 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 सर्व भावांना आणि बहिणींना रिक्वेस्ट आहे की धावून या राहा, नाहीतर माझं काही खरं नाही आहे.
मला अक्षरशः रडायला येऊन राहिलं. एक तर मला ना हे डबे कुठं अरेंज करू, कसे अरेंज करू, मी आणलेल्या सामानातले काही मॅचिंग मॅचिंग लावू का किंवा काय काय काय, काही सजेशनही मिळत नाही आहे. काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही. माझं डोकं हँग झालेलं आहे. आणि एवढी मोठी रॅक लावणं, त्यातले धान्य स्टोअर करणं म्हणजे सोपं नाही आहे. त्यामुळे प्लीज सर्वांनी पटकन यावा आणि मला मदत करावी ही नम्र विनंती. जय हिंद, जय भारत. सबस्क्राईब करा आधी, नंतर जय हिंद, जय भारत. बाय.